तू काय बनवलेलं आहे, काय ठेवले विक्रीसाठी? ओके, छानशी भेळ ठेवलेली आहे. त्यासाठी लागणार सर्व साहित्य आणलेलं आहे. आतापर्यंत किती भेळ विकल्या?
6 प्लेट गेल्या.
6. एक प्लेट केवढ्याला?
10 रुपयाला.
10 रुपयाला. मग किती रुपये भेटले?
60 रुपये.
ओके, तू काय ठेवले बाळा?
इडली.
इडली केवढ्याला आहे प्लेट एक?
10 रुपयाला एक प्लेट.
ओके ओके, ठीक आहे. तू काय ठेवले बाळा?
वडापाव.
केवढ्याला एक?
15.
छान, गुड. हां,
मी आयुर्वेदिक प्रॉडक्ट ठेवले आहेत आणि काही शालेय वस्तू ठेवल्या आहेत. हा पेन आहे 2 in 1, इथून शाई पेन आहे आणि हा बॉल पेन आहे. परत पेन ठेवले आहेत, पेन्सिल आहे, हे वॉटर कलर आहे. नमस्कार, माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद प्राथमिक शाळा वेल्हे बुद्रुक. मी काही आयुर्वेदिक प्रॉडक्ट ठेवले आहेत आणि काही शालेय वस्तू ठेवल्या आहेत. कंपास आहे, रुमाल आहे, पेन आहे, परत हे बॉक्स आहे.
साबणची किंमत काय आहे? 50 रुपये. हे काय आहे? याची प्राइस काय आहे?
300चा
अच्छा, डिस्काउंट.
गाडीची क्रीम आहे का?
अशा पद्धतीने आम्ही दिवसभर आनंदी बाजार करणार आहोत आणि वस्तू विकणार आहोत.
तू काय ठेवले बाळा?
कंपास आहे, पेन आहे, अजून ब्रश आहे, साबण आहे.
आज काय ऑफर आहे का? हा कंपास कितीला आहे?
100 रुपये. 20 रुपये.
त्याची किंमत किती आहे?
कशाची?
किंमत किती आहे कंपासाची?
120, 20 रुपये डिस्काउंट.
20 रुपये डिस्काउंट. आज 120 रुपयाचा कंपास 100 रुपयाला. Very nice. ह्याची किती किंमत आहे?
त्याचे 60 रुपये, 10 रुपये डिस्काउंट.
किती रुपये डिस्काउंट?
10 रुपये.
म्हणजे 60 रुपयाची वस्तू 50 रुपयाला. ठीक आहे, छान ऑफर आहे. तू काय ठेवले बाळा? इडली. केवढ्याला आहे इडली तुझी?
20 आणि 10. 20 आणि 10.
20 आणि 10 का? छान छान छान. तुम्ही काय ठेवले बाळांनो?
वा, छान छान. याची काय किंमत आहे बाळा?
20 रुपये.
किती?
20 रुपये.
Very nice. आणि याची काय किंमत आहे?
10 रुपये.
वा वा, छान छान छान. तू काय ठेवलंय बाळा?
मंचुरियन.
अरे वा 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 वा, छान छान. अरे वा, खूपच छान बनवले. केवढ्याला प्लेट एक?
15.
वा वा, छान छान. तू काय ठेवलंय साहित्य बाळा?
टोमॅटो.
वा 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 वा, मस्त. हा, बोला, काय ठेवलंय तुम्ही?
कटलेट.
अच्छा अच्छा. तुम्ही परत सांगा काय बनवलंय. हे प्लेट खूप छान आहे. <clears throat> मी प्लेट घेतोय आता 10 रुपयाची. काय काय बनवलंय साहित्य?
रव्याचे वडे आणि कांदा भजी.
आणखी?
रव्याचे वडे आणि कांदा भजी.
छान. हे प्लेट केवढ्याला आहे? क्वालिटी पण खूप छान आहे, मस्त. तू काय बनवलंय बाळा?
गाजरचा हलवा. गाजरचा हलवा.
गाजरचा हलवा. अरे वा. एक प्लेट केवढ्याला आहे?
एक प्लेट ना 10ला आहे.
10 रुपये. तुम्ही दोघात मिळून बनवलं का प्लेट?
हो.
छान आहे. अरे <clears throat> छान. चहा बनवलाय का मग? ओके ओके, छान. तुझं काय बाळा, केवढ्याला आहे?
5 रुपयाला आहे.
वा वा, मी घेतो. कुठे ठेवलंय तू विकण्यासाठी?
तिकडं.
हा, चला. केवढ्याला आहे चहा? 5 रुपयाला आहे का? तू काय ठेवलंय बॉबी? वल्ली भेळ इकडं. हा हा, घ्यायचे घ्यायचे. केवढ्याला आहे ते? ठीक आहे, ओके. बर. हा छोटा मुलगा बघा किती छान चहा विकतोय. केवढ्याला आहे बाळा? बर बर, घेतो घेतो, एकच मिनिट. तू काय बनवलं? मोदक. अरे वा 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 वा, छान छान छान. चहा. ओके. तुम्ही काय बनवलंय? इडली डोसा. वा वा, ओके. तू काय बनवलंय बेटा?
मसाले पापड. तुझं सरबत. वा वा, छान छान छान, मस्त मस्त.